संत तुकाराम महाराजांनी आपल्याला गाथा दिली, कितीतरी अभंग दिले. या जगात कसं बोलावं हे सांगताना तुकोबाराय काय म्हणाले हे या अभंगाच्या पाच कडव्यांमधून आपण जाणून घेऊ. चला बघूया कसं बोलायचं. तुकोबारायांनी जसं सांगितलं आहे तसं बोलायचं. कमेंट सेक्शनमध्ये जय हरी नक्की लिहा. पहिलं कडवं, घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. म्हणजेच माणसाने प्रत्येक शब्द बोलताना विचारपूर्वक बोलावा. आपण जो शब्द बोलणार आहोत तो आधी स्वतःलाच ऐकवावा. आपल्याला जर तो ऐकवत असेल तर तो समोरच्याला ऐकवावा. तो शब्द जर फार कठोर होत असेल तर तो घासावा, तासावा आणि मगच उपयोगात आणावा. भाषण कौशल्य जेव्हा आपण आत्मसात करत असतो तेव्हा शब्द तोलून बघण्याची फार गरज असते आणि शब्द जेव्हा सर्वांना उद्देशून असतो तेव्हा तो सर्वांना हवा हवासा वाटला पाहिजे. म्हणजेच बोलण्यापूर्वी शब्द तोलून बघावा, अर्थात शब्द बोलताना समतोल साधावा, बॅलन्स साधावा. आता बघूया दुसरं कडवं. बोलावे खरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. प्रामाणिक राहावं, खरं बोलावं. एक खोटं लपवायला माणसाला दहा ठिकाणी खोटं बोलावं लागतं. खरं बोलणं खूप सोपं असतं. खरं बोललं की काही आठवत बसावं लागत नाही, लपवतही बसावं लागत नाही. याच कडव्याच्या दुसऱ्या वाक्यामध्ये असं म्हटलं आहे की कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. शब्द हे धारधार शस्त्र आहे जे मनावर घाव घालतात. शब्दांनी कितीतरी जणांची मनं दुखावतात. एखाद्या भांड्यावर जेव्हा चरे पडतात तेव्हा ते आपल्या डोळ्यांना दिसतात, पण मनावर उमटलेले चरे दिसत नाहीत. मात्र ते ज्याचे त्याला जाणवतात. म्हणजेच आपल्या शब्दांनी समोरच्याला दुःख देऊ नये. तिसरं कडवं, थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. अनेक माणसांना पाल्हाळा लावायची सवय असते. म्हणजेच मुद्दा असतो एवढासा, तो सांगायला आणि संपवायला ते कितीतरी वेळ घेतात आणि या नादात महत्त्वाच्या बोलण्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता अधिक असते. याचा अर्थ बोलणं उरकतं घ्यायचं असं नाही, पण आपलं मत, आपलं म्हणणं हे थोडक्यात मात्र स्पष्टपणे आणि प्रभावीपणे व्यक्त करता आलं पाहिजे. ही खरी तुकोबारायांच्या मते संवाद कला आहे. पण हे करण्यासाठी त्या विषयातलं ज्ञान हवं. याविषयी बोलताना आपण चौथं कडवं बघूया. शब्दांमध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. आपण जो प्रत्येक शब्द बोलतो तो आपल्या अनुभवातून आलेला असावा. आपल्याला येणारे अनुभव, दुसऱ्यांना येणारे अनुभव, त्यातून आपल्याला मिळणारं ज्ञान, यातून आपण बरंच काही शिकत असतो. या शिकण्यातून आपण आपलं म्हणणं मांडत असतो आणि आपण आपल्या शब्दांमधून व्यक्त होत असतो.
आता जाणून घेऊयात पाचवं कडवं. जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. ज्ञान आलं, अनुभव आला म्हणजे सगळं बोललंच पाहिजे असं नसतं. कुठे शांत राहायचं, कुठे बोलू नये हे अनुभवातून आणि ज्ञानातून कळत जातं आणि आपोआप माणूस शहाणं होत जातं. त्यामुळे पाचव्या कडव्यामध्ये तुकोबारायांनी असं म्हटलं आहे की जिभेवर ताबा ठेवणं फार गरजेचं आहे. इथे तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींचा नाश न करण्याबाबत तुकोबाराय म्हणतात, पाणी वाणी नाणी नासू नये. पाण्याचं महत्त्व तर आपण सारेच जण जाणतो. वाणीचं महत्त्व या पाच कडव्यांमधून तुकोबारायांनी आपल्याला सांगितलंच आहे. नाणी म्हणजे पैसा, पैसा सुद्धा जपून वापरावा, त्याचा अपव्यय करू नये असाही संदेश तुकोबारायांनी या अभंगामधून दिला आहे. ही पाच कडवी सोडून सुद्धा अजून काही कडवी आहेत ज्यामधून संत तुकाराम महाराजांनी या जगात कसं बोलावं याबद्दल सांगितलं आहे. तुम्हाला आवडलेलं कडवं तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय हरी लिहायला विसरू नका. Positive T with Varun Bhagwat.